बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजपासून एक ज्ञानाची नवीन शृंखला सुरू करत आहोत आणि शीर्षक आहे सर्वोच्च परमपित्याची विश्व परिवर्तनाची तळमळ. चला तर मग अनंतभाईंचे आणि साक्षीताईंचे जिज्ञासू प्रश्न आणि बापूजींची बेहदच्या ज्ञानातून समर्पक उत्तरे आज आपण ऐकूयात. साक्षी बहिणजी म्हणतात, परमशांती. या बापूजींच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. दिव्य आत्म्यांचे, बेहदच्या आत्म्यांचे परम परम स्वागत आहे. आज आपल्याबरोबर बापूजी लाईव्ह आहेत. बापूजींच्या अवतरण दिवशी सर्व बेहदच्या अमर परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा बापूजी. आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आपल्यासाठी आज उत्सवाचे वातावरण आहे. आज आपल्यासाठी बापूजी काय काय वरदानांचा वर्षाव करणार आहेत, ते आपल्याला काय काय ज्ञान प्रदान करणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आज बापूजी खूप महत्त्वपूर्ण संदेश देतील. तसेच तो संदेश आपण खूप मनःपूर्वक योगयुक्त अवस्थेमध्ये राहून ऐका, हे माझे सर्वांना निवेदन आहे. बापूजी, आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आमच्यासाठी ही अत्यानंदाची गोष्ट आहे. आपण या चॅनलवर आपल्या जन्मदिवसाच्या अवतरण दिनाच्या निमित्ताने येत आहात. आमच्यासाठी तर जणू काही सर्व सणांचे संमेलन आहे आज. बापूजी, आपले अंतःपूर्वक अंतरात्म्यातून सर्व बेहदच्या अमर परिवारातील बंधू भगिनींतर्फे धन्यवाद. बापूजी, आज आपण सर्व दिव्य आत्म्यांना कोणता विशेष संदेश देणार आहात, कृपया तो सांगावात. बापूजी म्हणतात, बेहदच्या अमर परिवारास बेहदची परमशांती. बेहदचा अमर परिवार बेहदच्या बेहदचे भाग्यशाली आहेत. जे बेहदच्या अमर परिवारातील मेंबर्स, जी मुले आहेत, ते बेहदच्या बेहदची भाग्यशाली मुले आहेत. यांच्या बेहदच्या अविनाशी भाग्याचे वर्णन कधी कोणी करूच शकणार नाही. मी जे मुलांचे, बेहदच्या मुलांचे भाग्य बघत असतो, अनुभव करत असतो की मुले खूप प्रगती करत आहेत, खूप पुढे जात आहेत. काही मुले बेहदच्या विश्वाचे मालक म्हणजे स्वामी बनणार आहेत. 108 पुरुष आणि प्रकृती. काही बेहदच्या बेहदच्या विश्वाचे मालक बनणार आहेत. 24 पुरुष आणि 24 प्रकृती. हे मी पाहिले देखील सांगितले आहे. 108 पुरुष आणि प्रकृती मल्टिवर्सचे मालक बनतील. जो नूतन मल्टिवर्स बनेल 200 कलेचा, त्याचे ते मालक बनतील.
जो पूर्ण मल्टिवर्स परिवर्तन होणार आहे त्यात 100 कलेच्या काल अग्नीत जो जीवात्मा जळेल ते असहनीय होईल, पाहावले जाणार नाही. म्हणूनच मी वरती नीरूला सांगितले आहे, असा काही फॉर्म्युला दे की समस्त मल्टिवर्समध्ये मुक्ती किंवा जीवनमुक्ती मिळणाऱ्या सर्व जीवात्मांना कोणताही काल अग्नीची थोडीशीही झळ लागू नये, असा काहीतरी फॉर्म्युला शोध, हे मी नीरूला सांगितले आहे. नीरू काम करत आहे, आता ती रिसर्च करेल. आत्ताच थोडे काम दिले आहे. वरील सर्व कामे नीरूच तर करत आहे. तर बेहदच्या मुलांना मी हे खास समजावून सांगण्यासाठी आलो आहे की बघा, बेहदचे अविनाशी भाग्य बनवणे म्हणजे आत्म्यांची पॉवर कमवणे. कारण की वरती तुमच्याबरोबर आत्म्यांची पॉवरच कामी येणार आहे, बाकी दुसरे काहीही कामाला येणार नाही. आता तुम्ही ज्या भौतिक गोष्टी देत आहात म्हणजे विश्वकल्याणासाठी जे ज्ञानदान महादान करण्यासाठी जी मुले सहयोग करत आहेत, आता मुले खूप सहयोग देत आहेत, या मुलांना बेहदचे अविनाशी भाग्य पॉवरच्या स्वरूपामध्ये मिळेल. काय भाग्य आत्म्याची पॉवरमध्ये मिळेल. समजा तुम्हाला 100% पॉवर गिफ्ट मिळाली आहे, हे तर गिफ्ट आहे, बाकी रेग्युलर भाग्य तर खूप बनेल. रेग्युलर भाग्य अधिक गिफ्ट मिळून सर्व काही डबल होईल. आत्म्याची पॉवर समजा 100 कलेची पॉवर गिफ्ट मिळाली तर आत्म्यात जेवढी शक्ती आहे तेवढीच पॉवर त्याला गिफ्ट म्हणून मिळेल. तर 100% पॉवर 1 गुणा, तर 200% असेल तर 2 गुणा आणि 300% असेल तर 3 गुणा, जर 1000% असेल तर तो 10 गुणा. तर अशी मुले आता बेहदचे अविनाशी भाग्य बनवू शकतात. वरती जातील तर बेहदच्या कलेच्या परमधामात जेवढी तुमची पॉवर असेल तेवढेच तुम्ही बेहदच्या पित्याच्या जास्त जवळ असणार. वरती त्याचे मूल्य बेहदच्या पित्याच्या जास्त जवळ असणार. वरती पॉवरनुसार मूल्य असते, ज्याची पॉवर जास्त त्याचे मूल्य जास्त. पॉवरचे खूप मोठे मूल्य आहे. यांनी एवढे कमवले आहे, या मुलांनी कमवले आणि बेहदच्या मुलांचे बेहदचे आकारी पिता छोटूराम बापूजी सुद्धा गिफ्ट देतील. आता तर फक्त त्यांनी तुमचे म्हटलेले आहे. आता जे गिफ्ट देत आहेत ती तर दादाजींकडून आहे ना, परंतु हे तुमचे पिता आहेत, ते देखील तुम्हाला गिफ्ट देतील.
कमीत कमी 100% देतील. पुढे जाऊन अधिकसुद्धा देऊ शकतात, जशी त्यांची मर्जी. परंतु गिफ्ट तर मिळणारच. रेग्युलर भाग्य तर वेगळी गोष्ट आहे. आता तर वेळेनुसार गिफ्ट आहे. मी पहिला देखील इशारा दिला होता की 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत कमाई करण्याचे खूप मोठे भाग्य आहे. ज्ञानदान महादान. आपल्याला समस्त दुनियेपर्यंत ज्ञान पोहोचवायचे आहे. कशाही प्रकारे 2025 पर्यंत, 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत कशाही प्रकारे ज्ञान दुनियेपर्यंत पोहोचवायचे आहे. तर यावेळेस 100% भाग्य तसेच रेग्युलर भाग्य देखील बनेल. जे रेग्युलर गिफ्ट देत आहेत ती देखील 100% मिळेल. 2025 त्यानंतर 2 नोव्हेंबर 2025 त्यानंतर एक वर्षासाठी 50% होईल. म्हणजे 2 नोव्हेंबर 2025 पासून 1 नोव्हेंबर 2026 पर्यंत एका वर्षासाठी 50% भाग्य. मग ती गिफ्ट असो की रेग्युलर भाग्य असो, 50%च होईल. त्यानंतर पुढे एक वर्ष 2 नोव्हेंबर 2026 पासून 1 नोव्हेंबर 2027 पर्यंत 25% भाग्य होईल. रेग्युलर भाग्य आणि गिफ्ट देखील 2027 पर्यंतच आहे. 2 नोव्हेंबर 2027 नंतर 0 होईल. काहीही मिळणार नाही. कुणालाही काहीही मिळणार नाही. ना रेग्युलर भाग्य बनेल ना गिफ्ट मिळेल, काहीही नाही. भाग्यच निर्माण होणार नाही, कारण की त्यावेळेला कशाचीही गरज नसणार. ज्ञानदान महादान करायचे आहे, त्यासाठी धनाची काहीही आवश्यकता नाही. म्हणून आता जी मुले ज्ञानदान महादान करून जी मुले बेहदचे अविनाशी भाग्य निर्माण करत आहेत, परम लाईटची प्राप्ती करत आहेत, ते अखेरीस खूप पुढे निघून जातील. कोणी बेहदच्या विश्वाचे मालिक बनतील, कोणी मल्टिवर्सचे मालक बनतील. तर हे जे भाग्य बनत आहे, जितके पाहिजे तितके भाग्य बनवू शकता. नंतर मात्र म्हणायचं नाही की आम्हाला संधी मिळाली नाही. पहिल्यांदाच ॲडव्हान्समध्ये सांगत आहे. ॲडव्हान्समध्ये सांगण्याचा अर्थ आहे की जी मुले आपले भाग्य अविनाशी भाग्य निर्माण करू इच्छित आहेत ते निर्माण करू शकतात. तर 100% पॉवर घेऊन बनवायची आहे, नंतर 50% आणि 27मध्ये तर खूप मोठी लाईन लागेल, तेव्हा तर मिळणार देखील नाही, लाईव्हमध्ये देखील येणार नाही, भेटणार देखील नाही. तेव्हा सर्व दुःखाश्रू ढाळतील.
तसेच मी माझे व्हिडिओ क्या भारत बचेगा पार्ट 1, 2 आणि 3 मध्ये सर्व काही सांगितले आहे. पुन्हा पुन्हा तेच काय सांगू? भारतात काय होणार आहे, दुनियेत काय होणार आहे, समस्त मल्टिवर्स कसे बदलणार आहे, सर्व काही सांगितले आहे. सर्व मुलांना दुसरे एक डायरेक्शन देतो की सर्व मुलांनी बेहदच्या बापाकडून डायरेक्ट पॉवर घ्यायची आहे. कोणत्याही आत्म्याकडून पॉवर घ्यायची नाही, कारण की सर्व आत्मे तर आता सद्यस्थितीमध्ये झिरो आहेत. सर्व आत्म्यांना झिरोमधून हिरो बनायचे आहे. आत्म्यांमध्ये पॉवर नाही. आत्म्याच्या कारण शरीरात तर त्याच्या कर्मबंधनाचे रेकॉर्डिंग पडलेले आहेत. जर तुम्ही दुसऱ्या भलत्याच आत्म्याला योग लावलात तर त्याचा सर्व कुडा कचरा तुम्हाला मिळेल. म्हणूनच बेहदच्या परमपित्याला डायरेक्ट योग लावायचा आहे. कोणीही मुले नवीन असोत की जुनी असोत, सर्वांनी, मग तो एक दिवसाचा मुलगा असो, तर जर तो ज्ञान ऐकत असेल, नवीन एकदम नवीन असेल, फ्रेश असेल, तरी देखील त्याला डायरेक्ट बेहदच्या परमपित्याशी ध्यान योग लावायचा आहे. जर कोणीही असेल आणि असे म्हणत असेल की माझ्याकडून पॉवर घ्या, तर आत्मे बेहदच्या आत्म्यांना बेहदच्या परमपित्यापासून ते दूर करत आहेत. तसेच त्याचे विकर्म त्यांना भोगावे लागेल. त्यांच्या कंट्रोलमध्ये करण्यासाठी असे खूप आत्मे आले आहेत. 97 पासून माझ्याकडे असे खूप आत्मे आलेत. कित्येक आत्म्यात खूप आत्मे प्रवेश करून आलेत. कोणीही प्रवेश करून 2 वर्षापर्यंत आले, 5 वर्षांपर्यंत आले, काही 10 वर्षांपर्यंत देखील आले. प्रवेश करणारे आत्मे ज्ञान ऐकून नंतर निघून गेले. मूळ आत्म्यांमध्ये पॉवर राहिलीच नाही, ज्ञानही नाही, ज्ञान समजून घेण्याची शक्ती देखील नाही. तर असे खूप आत्मे आले आणि गेले. म्हणून तुम्ही कोणत्याही आत्म्यांवर कोणताही भरोसा करू शकत नाहीत. उद्या त्या आत्म्याचे भाग्य काय आहे म्हणून कोणता देखील आत्मा कोणीही आपल्याला कंट्रोलमध्ये करू शकतो, तर त्याचे खूप मोठे विकर्म आहे. सगळ्यांना बापाचा हात धरायचा आहे. ज्ञान घेऊन ध्यान योग देखील डायरेक्ट परमपित्याशी लावायचा आहे. कोणत्याही आत्म्याशी ध्यान योग लावायचा नाही. म्हणूनच असे बघा, नवीन नवीन मुले येत आहेत, ते कुणाच्या तरी तावडीत चंगुलमध्ये फसत आहेत, कोणत्या तरी आत्म्याच्या तावडीमध्ये असतात. काही आत्मे त्यांना फसवत असतात. असे खूप आत्मे इथे आलेले आहेत. खूप आत्म्यांनी कित्येक आत्म्यांना त्यांच्या जाळ्यामध्ये फसवले आहे आणि त्यांच्या बेहदच्या बापापासून दूर केलेले आहे. मायेने पकडून घेतले आहे. नंतर ते देखील गेले आणि हे देखील गेले, सर्व काही गेले. असे होऊ नये त्यासाठी मुलांना हे डायरेक्शन देत आहे आणि ज्ञान देखील डायरेक्ट परमपित्याकडूनच ऐकायचे आहे.
श्रोते हो, या शृंखलेतील पहिला भाग आपल्याला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. उर्वरित ज्ञान आपण भाग 2 मध्ये बघणार आहोतच. बेहदची परम महाशांती.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो.